अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि या चॅनलला सुरुवात करते. मंडळींनो, नवीन वर्ष म्हटलं तर आपल्या नवीन वर्षातला येणारा पहिला सण तोच म्हणजे जानेवारी महिन्यातला, तो म्हणजे मकर संक्रांती. आता लवकरच आपली मकर संक्रांती सर्व महिलांचा आवडीचा सण जो म्हटला जातो आणि अतिशय महत्त्वाचा सण, जो नवीन वर्षामध्ये पहिला सण मोठ्या उत्साहात साजरा होत असतो पौष महिन्यामध्ये, तो म्हणजेच मकर संक्रांती. ती यंदा आपली 14 जानेवारी 2025 मंगळवारी आलेली आहे. 13 तारखेला भोगी आहे, 14 तारखेला मकर संक्रांती आणि 15 तारखेला किंक्रांत आलेली आहे. तर आता 14 तारखेला मकर संक्रांती आहे. तर मकर संक्रांती म्हटलं तर आपण प्रत्येक जण या दिवशी एकमेकांना तिळगुळ देतो, एकमेकांना तोंड गोड करत असतो. त्याचबरोबर मकर संक्रांतीला आपले सुगड बोळके जे आपण म्हणतो ते पूजा करणे, त्या दिवशी आपण एकमेकांना वाण देणे, ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. त्याचबरोबर आणि या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत प्रत्येक महिला ही आपल्या घरामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असते. कारण की येणारी म्हणजे हळदी कुंकवानिमित्त येणारी प्रत्येक सवाष्ण घरामध्ये जी येत असते ती लक्ष्मी स्वरूप मानून तिला हळदी कुंकूचं वाण दिलं जात असतं. तर अशा प्रकारे हळदी कुंकू आता जवळ आलेला आहे, म्हणजे संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत प्रत्येक महिलेची लगबग असणार आहे. कोणी कोणी मकर संक्रांती दिवशीच आपलं हळदी कुंकू हे करत असतं, वाण वाटप करत असतं, वाण देत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे की आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक सवाष्ण स्त्रीनी स्वतःसाठी एक वस्तू खरेदी करायची आहे, ती कोणती करायची आहे, आवर्जून करायची आहे नक्कीच, ते पण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला जे कोणी आता मकर संक्रांती दिवशी कोणी हळदी कुंकू करतं, वाण वाटप करतं, कोणी कोणी रथसप्तमीपर्यंत केव्हाही हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरामध्ये करत असतात. तर खूप लोकांना प्रश्न पडतो की वाण काय द्यायचं आपण, खूप लोकांना प्रश्न पडतो कारण की ऑप्शनच भरपूर सारे आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला हळदी कुंकवानिमित्त वाण कशा प्रकारचं द्यायचं आहे, कुठलं वाण जे आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे, जे वाण दिल्याने तुम्हाला खूप जास्त पटीने अनंत पुण्य प्राप्त होऊ शकतं. अशा प्रकारचं वाण तुम्ही यंदा या वर्षी 2025 मध्ये तुम्ही दान करू शकता, आपलं वाण देऊ शकता बायकांना की. आणि त्याचबरोबर कुठलं वाण द्यायचं नाही आहे त्याबद्दल पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आता लवकरच म्हणजे आता जेमतेम 7 दिवस राहिले आहेत आपल्या मकर संक्रांतीला. मकर संक्रांती दिवशीच खूप जण सुगड पूजा वगैरे सगळी झाली सकाळी की संध्याकाळी लगेच हळदी कुंकाचं वाण देतात. कोणी कोणी रथसप्तमीपर्यंत केव्हाही आपलं हळदी कुंकाचा कार्यक्रम घरामध्ये करत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला मकर संक्रांत दिवशी आपणास माहिती असेल, मकर संक्रांत म्हटलं तर प्रत्येक सवाष्ण स्त्री, प्रत्येक घरातली कुमारिका असेल, कोणी असेल, स्त्री असेल, ती मकर संक्रांत येणार म्हटलं तर तिची आधीच 15 दिवसापासून लगबग सुरू होते, तयारी सुरू होऊन जात असते. ती म्हणजेच वाण काय द्यायचं, स्वतःसाठी साडी काय खरेदी करायची आहे, कुठल्या प्रकारची साडी घ्यायची आहे, किंवा आपला साज शृंगार जो आहे तो आपल्याला कशा प्रकारचा करायचा आहे, हे सगळं काही ठरवण्याची साठी ती 15 दिवस आधीच तयारी लागत असते. प्रत्येक स्त्री असेल, मग कोणी सुद्धा असते, ती सवाष्ण स्त्री असेल किंवा कोणी पण, ती तयारी लागत असते.
तर अशा प्रकारे मकर संक्रांत दिवशी प्रत्येक सवाष्ण स्त्रीने आपणास माहिती आहे की त्या दिवशी आपण आपला साज शृंगार संपूर्ण करणार आहोत. म्हणजे अक्षरशः भांगामध्ये कुंकू लावण्यापासून ते आपल्या नाकामध्ये नथ असेल, कानातले, गळ्यातलं साडी, शृंगार, हातामध्ये बांगड्या, पायात पैंजण वगैरे, हातावरती मेहंदी, अशा भरपूर सगळ्या गोष्टी सगळ्या नटणार थटणार आहेत सर्व महिला. तर नक्कीच आवर्जून मकर संक्रांत दिवशी प्रत्येक महिलांनी स्वतःसाठी एक तरी साज शृंगाराची वस्तू ही नक्कीच खरेदी करायची आहे. त्या दिवशी खूप जास्त महत्त्व मानलं गेलं आहे की त्या दिवशी म्हणजे मकर संक्रांत 14 तारखेला आहे, येत्या मंगळवारी, त्या दिवशी नक्कीच छोटीशी का होईना साज शृंगाराची गोष्ट, टिकली असेल, तुम्ही नंतर कानातलं असेल किंवा गळ्यातलं असेल किंवा एखादा रुमाल असेल किंवा तुम्ही नेलपेंट आहे, मेहंदीचा कोण आहे किंवा काजळ आहे किंवा भांग आपला जे आपण लावतो कुंकू भांगेमध्ये ते सुद्धा तुम्ही विकत घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही साज शृंगाराच्या वस्तू त्या दिवशी एक तरी किंवा गजरा सुद्धा तुम्ही त्या दिवशी विकत स्वतःसाठी आणायचा आहे, नक्कीच आणा. आणि तो कारण की असं म्हणजे खूप लोक कसं असतं, खूप कुटुंबामध्ये तुम्ही पाहिलं असेल, संक्रांत आली की किंवा पहिल्या संक्रांतीला तर आपल्या घरातल्या ज्या स्त्रिया आहेत किंवा नवीन जी सून आहे तिला आपण साडी वगैरे घेत असतो, घरात कुटुंबामध्ये घेतली जाते. पण प्रत्येक संक्रांतीला कोणाकोणाच्या कुठल्या कुठल्या कुटुंबामध्ये प्रत्येक संक्रांतीला घरातल्या प्रत्येक स्त्रीला ही साडी घेतली जाते, कारण की तो सवाष्णांचा म्हणजे एका सवाष्ण स्त्रीचा तो सण असतो, आवर्जून त्यासाठी तिला जे काही लागतं साहित्य साज शृंगाराचं हे मकर संक्रांतीनिमित्त त्या कुटुंबातले व्यक्ती घेत असतात महिलांसाठी. आणि नक्कीच मी सांगेल की आपण जी लक्ष्मी कमवतो आहे, जे पैसा पाणी कमवतो आहे, जे पुरुषांना सांगते मी, जे काही घरामध्ये पुरुष मंडळी आहे ते जे काही मेहनत कष्ट करत आहेत पैसा कमवण्यासाठी किंवा खूप प्रगती व्हावी आयुष्यामध्ये, प्रमोशन व्हावं, खूप पैसा अडका मिळावा यासाठी आपण लक्ष्मीच्या मागे धावतो आहे. पण मी एक सांगू इच्छिते, आपल्या घरात जी लक्ष्मी आलेली आहे कितीतरी वर्षापूर्वी, जी स्वतःची बायको आहे तुमची, म्हणजे तुमची अर्धांगिनी आहे, तिला खुश ठेवा, तिच्यासाठी काहीतरी करा, ती तुमची खरी लक्ष्मी आहे. ती जर घरामध्ये खुश असेल, आनंदी असेल, तिच्यासाठी तुम्ही काहीतरी एक छोटीशी का 10 रुपयाची का वस्तू ना खरेदी केली त्या दिवशी, तर नक्कीच अनंत पुण्य तुम्हाला सुद्धा लाभणार आहे पुरुष मंडळींना. आणि तुमच्यामध्ये म्हणजे माता लक्ष्मीचा आपोआपच तुम्हाला आशीर्वाद मिळेल जर घरातली लक्ष्मीच खुश असेल तर. पण घरातली लक्ष्मी खुश नाही आहे, तुम्ही तिच्यासाठी काही करत सुद्धा नाही आहात, उलट तिचा तुम्ही अपमान करत आहात, उन्हं बोलत आहात, सणवार तिचे साजरे करत नाही आहात, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही फक्त आणि फक्त लक्ष्मीच्याच पैशाच्याच मागे लागला आहात, तर माता लक्ष्मी सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देणार नाही आणि त्या घरामध्ये माता लक्ष्मी राहणार सुद्धा नाही. म्हणून म्हणते की आपल्या घरात जी आधी कुमारिका आहे, मुलगी असेल, सवा आई असेल, बहीण असेल, बायको असेल, जी स्त्री घरामध्ये आहे तिचं त्या लक्ष्मीचा आधी मान सन्मान करा, तिच्यासाठी काहीतरी करा. असं नाही की लाखो करोडो रुपये खरेदी करा, पण 1 रुपयाची, 10 रुपयाची, 5 रुपयाची जरी वस्तू खरेदी करून त्यासाठी आणा, तिला खुश करा, तिला आनंदी करा, तेवढ्यात ती स्त्री नक्कीच खुश होणार, मी गॅरंटी देऊ शकते तुम्हाला. कारण की आपल्या नवऱ्याने काहीतरी गोष्ट आपल्यासाठी आणली आहे त्या दिवशी सणावारासाठी, ते बघूनच तिला खूप आनंद होतो आणि ती खुश होते आणि नक्कीच तिच्याद्वारे आपल्याला आशीर्वाद सुद्धा मिळत असतो आणि अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदत असते. म्हणून सांगते की फक्त पुरुष मंडळींना की देवदेव देवदेव करू नका, घरात लक्ष्मीला खुश ठेवा. घरातली कुठलीही स्त्री असेल, मग आजी पणजी कोणी असेल, आई बायको बहीण कोणी मुलगी असेल कोणी असेल, त्या सगळ्यांना खुश ठेवा. नक्कीच तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. म्हणून सांगते की मकर संक्रांत दिवशी पुरुष मंडळींनी किंवा स्वतः महिलांनी स्वतःसाठी का होईना पण एक तरी गोष्ट ही खरेदी करा साज शृंगारामधली. तर अशा प्रकारे ह्या गोष्टी तुम्हाला कळाल्या असेल की कुठली गोष्ट खरेदी करायची आहे. आता आपण जाणून घेऊया की आता आपला मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरामध्ये प्रत्येक जण करत असतं, कारण की खूप मान असतो हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरामध्ये करण्याला, वाण दान देण्याला खूप जास्त महत्त्व असतं. तर आता भरपूर स्त्रिया काय करतात, आता पहिल्याच्या काळी नव्हतं पण आता खूप अशा गोष्टी निघाल्या आहेत वाण देण्यासारख्या. त्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्याला एकदम कटाक्षाने टाळायची आहे ती म्हणजे धारदार वस्तू. धारदार वस्तू म्हणजेच काय, आता ह्याच्यामध्ये आलं समजा आता कात्री आली, नेलकटर आला किंवा एखादा समजा आता प्लास्टिकचे वगैरे कोणी कोणी चाकू सुद्धा वाण देतं, कारण की आपल्याला जे भेटतात होलसेल प्राइसने भेटतात, तर आपण कुठलंही वाण आजकाल बायका हे वाण म्हणून देत आहेत. सुई दोरा असेल किंवा कुठलंही असेल किंवा सुया असतील किंवा इतर ज्या काही धारदार वस्तू असतात किंवा प्लास्टिकच्या वस्तू सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आजकाल वाण देण्यात येत आहेत. तर मी एक सांगू इच्छिते तुम्हाला, वाण द्यायचं असेल तर तुम्हाला साज शृंगारांचं वाण द्या. तुम्ही पहिली संक्रांत असेल आपल्या घरामधल्या सुनेची तर नक्कीच तिने तरी हळद कुंकू असेल किंवा कुंकवाचा करंडा असेल, अशा प्रकारचं मेहंदीचा कोण असेल, साज शृंगारामध्ये ज्या काही वस्तू आहेत टिकल्या वगैरे ह्या सुद्धा तुम्ही वाण देऊ शकता. त्याच प्रकारे मी एक सांगू इच्छिते तुम्हाला की फक्त धारदार वस्तू ज्या आहेत, ज्या तुम्हाला म्हणजे आपल्या अशा वस्तू वाणामध्ये दान द्यायच्या असतात ज्या आपल्या म्हणजे महिला आहेत किंवा मैत्रिणी आहेत किंवा ज्या कोणी आपल्या घरी येणार आहेत, वाण आपण ज्यांना देणार आहोत त्यांना त्या उपयोगी पडल्या पाहिजेत, ना की कुठे अडगळीत पडल्या पाहिजे, त्याचा उपयोगच होणार नाही अशा वस्तू वाण म्हणून देऊ नका. म्हणून विचार करून त्या गोष्टींचं वाण द्यायला शिका. तर अशा प्रकारे तुम्हाला नाहीतर फ्री स्वस्त भेटत आहे हीच वस्तू देते अशा प्रकारे न करता ह्या जी वस्तू आपण वाण म्हणून देतो आहे ती त्या व्यक्तीला उपयोगी पडणार आहे का किंवा ती व्यक्ती कायमस्वरूपी ती वापरणार आहे का याचा विचार करूनच तुम्ही त्या गोष्टी वाण म्हणून द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला सांगितल्याप्रमाणे धारदार वस्तूंचं ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वाण देऊ नका, ज्याने म्हणजे ज्या टोकाच्या वस्तू आहेत, धारदार वस्तू आहेत त्या नक्कीच नका देऊ. तर अशा प्रकारे ह्या झाल्या कुठल्या नाही द्यायच्या आहेत त्या. त्यानंतर तुम्हाला सांगू इच्छिते तुम्ही आता कुठल्या वस्तू दान देऊ शकता की जेणेकरून तुम्हाला अनंत पटीने पुण्य प्राप्त होऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपणास माहिती आहे की आता आपण सेवेकरी आहोत, स्वामींचे भक्त आहोत, आपल्याला अनुभव आलेला आहे, स्वामींच्या सेवेचा अनुभव आलेला आहे. त्यामुळे आता असे भरपूर करोडो असे कितीतरी व्यक्ती असतील जे तळमळत असतील स्वामींची सेवा करण्यासाठी किंवा ज्यांना कोणाला काहीतरी सेवा करायची आहे पण त्यांना त्या काहीतरी गोष्टींमुळे काहीतरी कारणांमुळे त्या पोथी भेटत नाही आहे किंवा जपमाळ भेटत नाही आहे किंवा गुरुचरित्राचा ग्रंथ भेटत नाही आहे किंवा कुठल्या तरी वस्तू त्यांना देवधर्माच्या भेटत नाही आहेत, तर नक्की या सुद्धा तुम्ही वस्तू दान करू शकता. त्यामध्ये मी सगळ्यांना आवर्जून सांगेल की आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातील जे काही तुम्ही म्हणजे ग्रंथ आहेत, स्वामीचरित्र सारामृत असेल, जपमाळ असेल, 14वा अध्याय असेल गुरुचरित्राचा, त्याचबरोबर तुम्ही आपले जे काही वस्तू आपल्याला भेटतं बघा केंद्रामधून, अगरबत्ती असेल, धूप असेल, अशा प्रकारे तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत तुम्ही त्या वाणामध्ये दान देऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं कॅलेंडर, जे आपल्याला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये मठामध्ये कॅलेंडर भेटतं बघा, कुठलंही म्हणत नाही आहे मी, केंद्रातलं कॅलेंडर म्हणते आहे. जे कॅलेंडर तुम्ही जर वाणामध्ये दान म्हणून, भले तुम्ही 5 बायका बोलवा, 7 बायका बोलवा, कमी बोलवा, पण वाण एकदम छान आणि व्यवस्थित द्या, जे त्यांना उपयोगी पडेल आणि ज्याचं अनंत पुण्य तुम्हाला मिळेल. म्हणून सांगते की आपल्या केंद्रामध्ये ज्या काही ग्रंथ मिळतात, जे काही जपमाळ मिळतात, जे काही कोणाकोणा समजा श्रीयंत्र घेणं होत नाही आहे, एखादी तरी व्यक्ती असेल, म्हणजे असं कोणालाही देत सुटू नका, असं नाही म्हणते की त्या व्यक्तीने टाकून द्यावं घरी गेल्यावर, असं नाही. एखादी गरजवंत व्यक्ती आहे, तुम्हाला माहिती आहे, तर तुम्ही बोलणार कोणाला, तुमच्या ओळखीच्या बायकांनाच. त्यामुळे तुम्हाला तर माहिती असेल की अरे हिला सेवा करायची इच्छा आहे पण तिला ते घेणं होत नाही आहे, घेणं शक्य होत नाही आहे, किंवा तुमच्याच मनामध्ये इच्छा असेल की नाही मला स्वामींचा मार्ग कळाला, मला स्वामींची अनुभूती आली, तर मी सुद्धा माझ्या मैत्रिणींपर्यंत हा मार्ग पसरवणार, सगळ्यांना मार्ग सांगणार. जो अडलाय नडलाय, चिंतेने ग्रासलेला आहे, माझी एखादी मैत्रीण आहे समजा, किंवा काकू आहे, आजी आहे, जी खूप म्हणजे कष्टात आहे किंवा त्रासामध्ये आहे, घरात खूप प्रॉब्लेम्स आहेत, तिला तो मार्ग दाखवा आणि तिला ते ग्रंथ जपमाळ तुम्ही ते वाणामध्ये द्या. बघा तुम्हाला कितीतरी पटीने जास्त पुण्य लाभेल. मनामध्ये कुठलीही शंका आणायची नाही, फक्त ते वाण तुम्ही चांगल्या पवित्र मनात तिला ते वाण तुम्हाला तिच्या ओटीमध्ये ठेवायचं आहे. करून बघा, खूप लोकांना अनुभव आलेला आहे की याचा, कारण की तुम्ही केंद्रामध्ये ऐकलं असेल बघा, खूप लोकांचे असे अनुभव येतात की त्यांनी कॅलेंडर दान दिलं, 5 घरामध्ये द्या, 1 घरामध्ये द्या किंवा 10 घरामध्ये द्या, ते कॅलेंडर तुम्ही वाण म्हणून द्या, पण नक्कीच त्या कॅलेंडर दान केल्याने काय होईल, त्याच्यामुळे काय होईल, त्यांना स्वामींचा मार्ग कळेल, स्वामींची म्हणजे स्वामींच्या मठामध्ये येण्याची त्यांची इच्छा होईल, आरतीला येण्याची इच्छा होईल, त्यांना मार्गदर्शन मिळेल, त्याच्यातून त्यांचे जे काही प्रश्न असतील ते सुटतील. तर विचार करा, त्यांचा प्रश्न सुटला, त्यांना खूप छान अनुभव आला स्वामींच्या मार्गाचा, तर विचार करा याचा दुवा कोण होता? तुम्ही होते, कारण की तुम्ही त्यांच्या घरापर्यंत त्यांच्यापर्यंत तो मार्ग पोहोचवला, तर त्याचं सुद्धा अर्ध पुण्य तुम्हाला लाभत असतं. म्हणून सांगते की आपल्यापर्यंत मार्ग न ठेवता तुम्हाला खूप मोठी संधी आहे हे हळदी कुंकाचं वाण. हळदी कुंकाच्या वाणानिमित्त भरपूर स्त्रिया तुमच्या घरी हळदी कुंकाचं वाण घेण्यासाठी येणार आहेत, तुम्ही बोलवणार आहात, तर त्यांना आवर्जून तुम्ही आपल्या मार्गातल्या ज्या काही वस्तू तुम्हाला शक्य होतील त्या वस्तू तुम्ही त्यांना त्या वाणामध्ये दान करा, नक्कीच तुम्हाला अनंत पुण्य भेटणार आहे. अजून पण ऑप्शन्स आहेत, तुम्ही इथल्या कुठल्याही प्लास्टिकच्या वस्तू दान देण्यापेक्षा तुम्ही काय करा, कापडी पिशवी आहे ज्या बायका वापरू शकतात, त्याचबरोबर तुम्ही त्यांना साल शृंगाराच्या ज्या वस्तू आहेत त्या दान देऊ शकतात किंवा सरळ सरळ तुम्ही जी रोपं आहेत, झाडांची रोपं आहेत बघा, जी 10-10 20-20 रुपयाला मिळतात, ती रोपं सुद्धा तुम्ही त्यांना दान देऊ शकता. ज्या काही म्हणजे रोपं आहेत बघा, जे आपल्या केंद्रामध्ये सुद्धा सांगतात लक्ष्मीवर्धक कारक ज्या रोपं आहेत ते सुद्धा तुम्ही दान करू शकता. तुळशीचं रोप दान करू शकता. अशी भरपूर गोष्टी आहेत, पण चांगल्या गोष्टींचंच वाण तुम्ही द्या स्त्रियांना, एवढंच मला सांगणं आहे. कुठल्याही एखादी वस्तू होलसेलमध्ये भेटते आहे, स्वस्त भेटते आहे, विचार न करता त्या वस्तू दान करणे हे काहीच योग्य नाही आहे. तर त्याच्यापेक्षा तुम्हाला जर सगळ्यात मोठी संधी आहे तुमच्याकडे स्वामींचा मार्ग पसरवण्याची, स्वामींचा मार्ग सगळ्या घराघरात पाठवण्याची किंवा नेण्याची, तर नक्कीच तुम्हाला सांगू इच्छिते, गुरुमाऊली सुद्धा सांगतात की बा तुम्ही स्वतःला अनुभव आल्यानंतर स्वतःपर्यंत तो अनुभव किंवा तो मार्ग ठेवू नका, प्रचार प्रसार करा ग्राम अभियानामध्ये. ग्राम अभियान यालाच म्हणतात की आपल्या तोंडावाटे प्रचार प्रसार करणे आपल्या स्वामींच्या मार्गाचा, स्वामींच्या सेवेचा, जेणेकरून काय होईल, कुठली तरी एखादी व्यक्ती 10 पैकी 5 व्यक्ती तरी त्या सेवेला लागतील. तुम्ही जर पोथी ग्रंथ दिला किंवा गुरुचरित्रातला ग्रंथातला 14वा अध्यायाची पोथी दिली, कुठला तरी तुम्ही एखादा जर वस्तू तुम्ही केंद्रात त्यांना हळदी कुंकामध्ये वाण म्हणून दान दिली तर नक्कीच त्या घरामध्ये स्वामी महाराज जातील आणि हळूहळू त्या घरामध्ये स्वामींचा मार्ग हा त्यांना कळेल आणि हळूहळू त्यांना स्वामी सेवेची आवड सुद्धा होऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की तुम्हाला अनंत पुण्य प्राप्त करून घ्यायचं असेल, अनंत पटीने पुण्य प्राप्त करून घ्यायचं असेल आणि वाण द्यायचंच असेल हळदी कुंकाला, तर नक्की या गोष्टींचं वाण द्या जे मी तुम्हाला आता सांगितलं आहे. तर नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.